Hello everyone, कसे आहेत सर्वजण? Welcome to my new blog Sonu Patil. या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे गाईज. आणि आज आहे तुळशी विवाह सोहळा. सो आजच्या ब्लॉगमध्ये खूप मस्ती मजा होणार आहे आणि आमच्या चालीमध्ये कशी तुळशी विवाह साजरा करतात तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. कंटिन्युअसली राहा. आज because तुळशीचं लग्न पण आहे, सो तुळशी सजवणार आहे, ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये राहा. कं सो गाईज फायनली बघू शकता तुम्ही आता तुळशीला डेकोरेट करते मम्मी. सो कशी करते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघू शकता. आता मी चाललेलो आहे बाहेर गाईज, बघू शकता इकडे मम्मी डेकोरेट करते, बघू शकता तुम्ही. इकडे मस्तपैकी चुन्याने केलेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. आणि स्वस्तिक पण गाईज काढले मम्मीनी. आणि बाकीचा ब्लॉग तुम्ही कंटिन्युअसली राहा गाईज, कारण काल होती एकादश आणि आज आहे बारशी. सो सर्व आज येणार पंढरपूरवरून. मग आज पंढरपूरवरून येणार आहे तर नऊ दहा वाजतीलच गाईज येतपर्यंत त्यांना. मग त्याच्यानंतर तुळशीचं लग्न आहे तो. सो सर्वांनी या आमच्या लग तुळशीच्या लग्नाला आणि ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली पण राहा आणि खूप धमाल होणार आहे, बघू शकता गाईज तुम्ही. गाईज तुळशीचं लग्न आहे, सो बघू शकता तुम्ही. तुळशीचं लग्न म्हटलं तर रांगोळी तर ऑब्विसली तुळशीची असणार. सो बघू शकता तुम्ही मम्मीनी तुळशी वृंदावन काढलेलं आहे आणि वरती त्यांचे म्हणजे हे काढते, तर बघू शकता तुम्ही कसे काढलेले आहेत पानं. एक अजून स्टेप वाईज अजून करायची आहे बाकी. ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहा, मग तुम्हाला एक एक स्टेप मम्मी कशी ड्रॉ काढते रांगोळी सो बघता येईल तुम्हाला.
रांगोळी आपली आता पूर्ण झालेली आहे.
शकता. सो आणि आता बघू शकता तुळशीची रांगोळी काढली गाईज. सो मम्मीने बघू शकता मम्मी कशी काढले, हे का दाखवते मी तुम्हाला. शुभ लाभ तुळशी विवाह आणि खूप छान डेकोरेट केलेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. गाईज बघू शकता आज आहे तुळशीचं लग्न. सो बघू शकता गाईज, मम्मी इथं बघा डेकोरेशन करते. काय मम्मी करतेस?
अगं पंती ठेवायला फुलांचं काहीतरी म्हणजे डोकं चालून करतोय, आता बघूया चांगलं होतंय काय.
सो गाईज बघू शकता इकडे एक रेडी केलेलं आहे मम्मीनी आणि इकडे बघा दुसरं चालू आहे.
पंती ठेवण्याचं स्टँड करतोय, डोकं चालून बघतोय येते काय बघतोय मला.
सो बघू गाईज बघू शकता आता आम्ही तुळस घेतलेली आहे बाहेर, तुळशीचं लग्न आहे म्हणून. सो आता मम्मी घेऊन चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता फायनली मम्मीने ठेवलेली आहे तुळस पाटावर. सो बघू शकता तुम्ही आमची तुळस केवढी मस्त भरगच्च भरलेली आहे, बघू शकता गाईज तुम्ही. सो गाईज बघू शकता तुम्ही फायनली डन झालेलं आहे. Because मग अशी मम्मी जे डोकं चालवत होती ना ते बघा हे मस्त केले. कसं वाटलं तुम्हाला कमेंट्स करून सांगा. मस्तपैकी पंत्या डेकोरेशन केलेत, फ्लावर्स लावलेले आहेत, बघू शकता गाईज तुम्ही. बघू शकता गाईज इकडे कलर्स पण मस्त सजवलेले आहे मम्मीनी.
कडा आहे कडा, माझ्या पोरीच्या लग्नाचा कडा.
सो बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही इकडे ठेवलेला आहे कडा पण पाटावर मांडलेला आहे. सो बघू शकता तुम्ही. सो गाईज बघू शकता मुंडवले पण आहेत, एक गणपती बाप्पा आणि दुसरी Saraswati.
नवरा नवरी
What a combination. So बघू शकता ओटीचं सामान पण ठेवलेलं आहे गाईज.
बंद कर ना तुला.
गाईज बघू शकता ऊसाचा दांडका पण घेतलेला आहे, कारण because ऊसाचा दांडका पण लावायला लागतो पाठी तुळशीच्या लग्नाला. हां
आवळा, चिंच, बोर,
सो बघू शकता गाईज आता सर्व ठेवलेलं आहे पान म्हणून.
पानाचा विडा.
सो बघू शकता पानाचा विडा पण ठेवलेला आहे, एक रुपये ठेवला आणि वेणी देवीसाठी वेणी पण ठेवलेली आहे गाईज, बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता कुठलं कॉम्बिनेशन असतं सरस्वती आणि गणपती, आई आणि मुलाचं. वा गाईज बघू शकता आता फायनली आमची तुळस सजून झालेली आहे आणि दहा नऊच्या नंतरच बघू शकता तुम्ही लग्न होणार आहे. सो बाकीच्या ब्लॉगसाठी कंटिन्युअसली राहा. तर बघू शकता इकडे रांगोळी काढली. बोल.
फायनली कलरची रांगोळी झालेली आहे.
फायनली गाईज, आता बघू शकता आमची तुळस मस्तपैकी नवरी म्हणून सजलेली आहे लग्नासाठी. मला कसे वाटले कमेंट्स करून नक्की सांगा आमची तुळस. गाईज बघू शकता फायनली आता दहा वाजलेली आहेत. सो आता बघू शकता गाईज, इकडे मम्मी पण रेडी झालेली आहे आणि आता निघतोय आम्ही तुळशीच्या लग्नाला.
अक्षता अक्षता बदली फुलांचा आता
शुभमंगल सावधान करणार आहे. चलो गाईज.
नाचायचं कसं नाचायचा कसं नाचायचा ए, नाच, नाच.
नाचू नको, नाचू नको.
तू- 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 तू आणतो काय बघ, लवकर लवकर डान्स कर, डान्स कर,
इकडे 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 डान्स कर नको. इकडे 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 कॅमेराकडे कॅमेराकडे. हा, आणि नाचू नको आता.
नाच, नाच, चालेल, परत नाचून दाखव, परत नाचून दाखव. परत नाचून. अरे वा. फायनली आपल्या तुळशीचं लग्न झालेलं आहे. आपण आता घरात जातोय.
सो बघू शकता फायनली आता झालेलं आहे तुळशीचं लग्न. फायनली गाईज तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि सो बघू शकता खूप एन्जॉयमेंट करतात. कुठे बघू शकता का बिल्डिंगमध्ये पण ही मजा नसते, ही फक्त चॉलमध्येच असते. चालीमधली मजा ही वेगळीच असते. कधी पण बघा तुम्ही येऊन चालीमध्ये आमच्या खूप मजा मस्ती आहे. बघू शकता समूह पण डान्स बघा कसा करतोय मस्तपैकी. कॉमेडी आहे कॉमेडी आमचा समूह. सो गाईज बघू शकता फायनली आता गुड्डूनी वरती स्काय शॉट लावलेला आहे. सो बघू शकता तुम्ही.
काय ठोक.
तो पेटलाय. सो गाईज चला आता आम्ही तुळशी लग्न वगैरे झालेलं आहे आणि आता सर्वांच्या लग्नाला सुरुवात होणार आहे गाईज. एकदा तुळशीचं लग्न झालं ना गाईज तर सर्वांच्या लग्नाला सुरुवात होते. असं तरी बघू शकता तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप सर्वीकडं तर चालू झाले एकामेकांची लग्नाची सुरुवात. आता साखरपुडा झाल्यानंतर लगेच लगेच लग्न पण होऊन जात आहेत गाईज. हे तुळशी लग्न झालं की असंच ब्लॉगमध्ये तुम्हाला कसं वाटलं माझा तुळशी विवाह सोहळा खूप मस्त वाटला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा गाईज. आज मला घसा खूप बसलेला आहे, सो माझा आवाज आवाज ना थोडा खरखरतोय. नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचे सबस्क्राईबर खूप इम्पॉर्टंट आहे guys. Thank you so much, bye bye.